हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे जे पार्सल पॅकिंग वगैरे राहतात, जे कस्टमर म्हणता की आमचे जर पार्सल तुम्ही पॅकिंग करताय की आमच्या जे सेफ्टीमध्ये तुमच्या आम- तुमच्या घरापर्यंत पोहोचणार का नाही पोहोचणार, तेच तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून तुम्हाला लूज प्रिंट मध्ये ते पण डिझाईन दाखवणार आहे. पहिले अगोदर तुम्हाला पार्सलची जानकारी देऊन देतो. पार्सल पहिले जे, जे नवीन पॅक होणार त्या हिशोबाने असं पॅक होतं आणि जे पूर्ण डिस्पॅच होऊन पॅकिंग पूर्ण पॅक होणार ते असं टाईपचं होणार.
ये देखिए लाइन से पार्सल पड़े चारों तरफ।
हे बघा, असं पट्टी लागणार याच्यामध्ये, हे राहणार, प्लस त्याच्या अंदर तुम्हाला असं पन्नी येणार याच्यामध्ये.
ओके, ऐसा ऐसा प्लास्टिक भी
हा, जर पाणीत पण टाकून दिलं तरी काही कपडाला जे साडी वगैरे आहे त्याला काही डॅमेज वगैरे होणार नाही.
देखो भाई, पहले आ जाएगा कार्टन, फिर आएगा ये अपना प्लास्टिक उसके अंदर, और फिर आएगा अंदर माल, और बाहर ये डबल, ये भी ओके डबल सेफ्टी के अंदर।
हा, कॉटन कपडा, हा हा कलदान येणार तुम्हाला याच्यामध्ये. आणि हे पूर्ण हे बघा, असं पूर्ण पट्टी लागते, पूर्ण पॅक. हे असं जेवढं पार्सल आहे ना पूर्ण, हे तर जे पन्नास साठ हजारचं पार्सल आहे.
हम्म हम्म ओके,
जर तुम्हाला छोटं पार्सल बनवायचे, छोटं पार्सल तुम्हाला पंधरा ते वीस हजार पर्यंत भेटून जाणार आहे. हेच तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पूर्ण पार्सल टू पार्सल आपलं जाणार आता.
ये लाइन लगी पड़ी है पार्सल की, तो आप जितना देखोगे वहां।
हा, पूर्ण पार्सल टू पार्सल आता. जे म्हणता ना की पार्सल आमच्या घरापर्यंत येणार नाही, की डॅमेज पीस येतात, डिफेक्टिव्ह होऊन जाणार, खराब होऊन जाणार, तसं काही नाही. पूर्ण तुम्हाला सेफ्टीमध्ये माल येणार आणि तुमच्यापर्यंत माल पोहोचणे ती तिथपर्यंत आमची गॅरंटी राहणार, जिथपर्यंत तुमच्या इकडे माल भेटत नाही तुमच्यावाला.
ओके,
आणि लूज प्रिंटची गोष्ट करू तर लूज प्रिंट तुम्हाला बघा भरपूर आलेले आहे.
ओए होए, नई नई प्रिंट आई है सारी है।
एक एक हा पूर्ण जे पण न्यू आहे तुम्ही पाठीमागं बघू शकता, डिझाईन भरपूर आहे. एक तर फक्त तुम्हाला डेमो दाखवतोय, जे पण तुम्हाला भरपूर डिझाईन पाहिजे तर तुम्हाला व्हॉट्सअपवर येऊन जाणार, स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये स्टार्टिंगची जर बात करतो तुम्हाला, स्टार्टिंग तुम्हाला एकशे सत्तर रुपयापासून भेटणार आहे.
एक सौ सत्तर रुपए से प्रिंट की साड़ियाँ।
हा, एकशे सत्तर पासून भेटणार आहे. झोमॅटो कपडा भेटणार आहे, वेटलेस मध्ये भेटणार, जे पण तुम्हाला सॉफ्ट मध्ये कपडामध्ये सगळ्यांमध्ये भेटणार आहे. जे लूज प्रिंट मध्ये म्हणता ना कपड्यामध्ये, त्याच्यामध्ये भेटणार आहे.
हम्म
तुम्ही प्रिंट बघू शकता.
ये देखिए,
हे बघा, एक तुम्हाला एक दोन साडी दाखवून देतो, तुम्हाला पण कळेल.
ताकि कट का भी आइडिया लग जाए कितना क्या कट आ रहा है।
हा, कट पण तुम्हाला आहे ना सहा मीटरची साडी येणार तुम्हाला, याच्यातून जास्त काही येणार नाही.
ओके, विद पल्लू के साथ कंप्लीट साड़ी आएगी, ब्लाउज भी आ जाएगा और छह मीटर प्लस ही साड़ी रहेगी, कोई भी ले लो।
हा हा हे बघा, हे पूर्ण साडीची प्रिंट तुम्ही बघू शकता, पूर्ण गॅरंटीड चीज आहे याच्यामध्ये.
ये देखो,
आता तुम्हाला याच्यामध्ये बघू शकता, हे बघा व्हाईट कॉम्बिनेशन याच्यामध्ये येणार आहे, व्हाईट मध्ये कलरिंग चार्ट आहे याच्यामध्ये. हे बघा पूर्ण याच्यामध्ये ब्लाऊज पण तुम्हाला सेम कपड्यामध्ये येणार आहे.
हम्म हम्म हम्म
ब्लाऊज तुम्ही बघू शकता, पल्लू सोबत येणार तुम्हाला, पल्लू पण याच्यामध्ये तुम्हाला येणार, कारण की आपला महाराष्ट्रामध्ये बिना पल्लूचं कोणी घेत नाही, त्यामुळे आपला महाराष्ट्राच्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे, भेटणार आहे तुम्हाला.
पल्लू वल्लू ब्लाउज पूरा टेस्ट निकाला है। ओके,
हा, हे बघा याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ही साडी बघा,
और इसमें अलग अलग फैब्रिक आते हैं ना भैया, वेटलेस, दानी, रेनियल, जॉर्जेट,
सगळं टर्की सिल्क वगैरे हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला दाखवून दिलं, इकडे सगळं दाखवून देणार तुम्हाला. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा दुसरे, हा
एक एक करके वेरायटी कवर करते हैं सारा, किस टाइप से पैटर्न रहेगा। बाकी आप इसमें चाहें तो भले ही बीस हजार का मंगाओ चाहे पचास हजार का, जितना चाहो।
हा आता तुम्हाला यकीन नाही होणार इकडे आपल्या Yasho Bhumi Textile मध्ये याच्यामध्ये जितके कमीत कमी डिझाईन दोनशेतून प्लस तुम्हाला डिझाईन भेटणार आहे, दोनशे प्लस तुम्हाला डिझाईन भेटणार आहे.
कितना प्रिंट के अंदर, लूज प्रिंट में।
हा, इकडे तुम्ही बघू शकता, इथं फक्त डेमो आहे, अजून भरपूर डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला फक्त जे था- दाखवणार आहे, पूर्ण डिझाईन जर पाहिलं ना तुम्हाला तर तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, कॉल पण करू शकता. जर इकडे येतात तर बेस्ट आहे, त्याच्यामध्ये इकडे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा, हे तुम्ही डिझाईन बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर हे युनिक कलेक्शन याच्यामध्ये येणार आहे. आणि जर बंडलची गोष्ट करू, बंडल तुम्हाला किती पीसचं येणार ते पण तुम्हाला सांगून देतो. हे बघा, हे पूर्ण आठ आठ पीसचा सेट येणार तुम्हाला. आणि आठ पीसचे सेट आता समजून घ्या, तुम्हाला एक डिझाईन मध्ये दहा सेट पाहिजे, दहा सेट पण मिळणार. प्लस तुम्हाला एक एक डिझाईन मध्ये असे अलग अलग डिझाईन करून तुम्हाला आठ आठ पीसचे, हा हर एक डिझाईनचं तुम्हाला पार्सल, एक एक डिझाईनचे पार्सल पण करून येणार.
हाँ, मतलब हर डिजाइन का पार्सल बनवा सकते हैं ऐसा है।
जे नवीन स्टार्टअप करताय, जे म्हणता की आमचे बजेट एवढं नाही, एक एक पार्सल एक एक डिझाईन मध्ये करा, तुम्हाला दहा बारा डिझाईन करून पण सेट करून देणार आम्ही. एक डिझाईन मध्ये आठ पीसचा कलर चार्ट येणार तुम्हाला. असे तुम्हाला दहा डिझाईन पंधरा डिझाईन करून पंधरा ते वीस हजारापर्यंत आरामाने बंडल होऊन जाणार. आणि लूज प्रिंट कसं कमी प्राइस मध्ये, जे मार्केटमध्ये आता लग्नाच्या हिशोबाने तुम्हाला जे एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर रुपये प्राइसला भेटणार आहे आणि तेच तुम्ही आरामाने अडीचशे ते तीनशे पर्यंत सेलिंग करू शकता. आणि मार्केट लाईन मध्ये तुम्ही जाणार तर होलसेलमध्ये जे म्हणता ना की आमची स्वतःची मॅन्युफॅक्चर, ते होलसेलमध्ये हीच क्वालिटी दोनशे वीस दोनशे पंचवीस ला सेलिंग करणार. अजून दुसरी
तो मतलब इसमें भी कम से कम प्रिंट में भी चालीस से पचास टका रह सकता है आराम से मार्जिन।
हा आरामाने आरामाने तुमच्यावर येते, तुमच्या एरियाच्या हिशोबाने तुम्हाला तुम्ही विक्री करू शकता तुमच्या हिशोबाने. मी तर फक्त तुम्हाला नॉर्मल सांगतो याच्यामध्ये. हे बघा, हे टर्की सिल्क टाईपचे येणार तुम्हाला. हे बघा, टर्की सिल्क मध्ये येणार आहे.
ये देखो,
पूर्ण कोपडा बघू शकता तुम्ही. हे बघा,
एकदम बढ़िया ब्लाउज ब्लाउज के साथ कंप्लीट साड़ी आ रही है।
अरे एकदम टकाटक आहे याच्यामध्ये. हे बघा,
ये देखो साड़ी के लुक की बात करें तो ये देखो,
फॅब्रिकचे बी काही टेन्शन नाही आहे. हे जी डिजिटल प्रिंट टाईपचे आहे बघा, पूर्ण डिजिटल प्रिंटचे आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि कट पूर्ण कटची काही कमी येणार नाही तुम्हाला. सगळं आम्ही लिहिलेलं राहतं याच्यामध्ये. कट जे म्हणता नाही का स्टिकर वगैरे, ते सगळं याच्यामध्ये लिहिलेलं राहणार.
ये देखो भाई,
हे बघा, या टाईपचे तुम्हाला हा एच हा स्क्रीनशॉट काढा, असं नाव येणार तुम्हाला, पूर्ण कट वगैरे येईल.
इसका स्क्रीनशॉट ले लो और मंगा लो बस।
हे बघा, असं सहा मीटरचं लिहिलेलं राहणार. सहा मीटर साडी येणार म्हणजे येणार, जास्त येऊ शकते पण कमी नाही येणार.
ओके, सब छह से कम तो कोई नहीं आएगी।
हा सहातून कमी येणार नाही तुम्हाला. हे तुम्ही कलर चार्ट बघू शकता.
ये देखो,
टर्की सिल्क मध्ये तुम्हाला भेटणार आहे. टर्की सिल्क पण तुम्हाला हे टर्की सिल्क मध्ये डिझाईन भरपूर आहे. वेटलेस वगैरे पाहिजे तर वेटलेस मध्ये तुम्हाला भेटणार. जे सॉफ्ट कपडा मागता, जे म्हणता की आम्हाला कमी प्राइस मध्ये पाहिजे तर हे कमी प्राइस, जे तुम्ही सांगत होते ना कमी प्राइस वाला, हे एकशे सत्तर रुपयाला व्हेरायटी आहे.
हम्म एक सौ सत्तर में भाई प्रिंट साड़ियाँ तो ऐसा समझो कि ना के बराबर रेट में मिल रही है।
हा हे लूज प्रिंट मध्ये आहे, हे एकशे सत्तर रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. हे बघा,
एक सौ सत्तर, एक सौ पिचासी, दो सौ, दो सौ बीस, दो सौ पाँच, हर रेट में है भाई साड़ियाँ।
हा त्या टाईपला भेटणार आहे. ही जी टर्की सिल्क आहे, तुम्ही जस्ट करा की तुम्हाला काय रेटमध्ये भेटणार नाही.
दो सौ चालीस
याच्यामध्ये तुम्हाला हे फक्त तुम्हाला दोनशे पाच रुपयाला आहे.
बस
हा फक्त दोनशे पाच, ते पण डिजिटल प्रिंट सारखे तुम्हाला टर्की सिल्क भेटणार आहे.
भाई। होलसेल होलसेल से आप देख सकते हो तीस से चालीस रुपए सस्ता हो गया ये सीधा।
तुम्ही खाली या, मी तर सांगतो तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर तर द्या, जर तुम्ही येऊ नाही शकत तर, पण ज्या- जसं तुम्हाला टाइम भेटत आहे ना, तुम्ही सुरतमध्ये आमची कंपनीमध्ये व्हिजिट करा. तुम्ही तुम्हाला एवढं नक्की सांगतो, तुम्ही सॅटिस्फाय होऊनच जाणार. आणि असं पण नाही की तुम्ही आमची कंपनीमध्ये येणार की तुम्हाला माल घ्यावा लागेल, असं पण काही नाही. कारण तुम्ही एवढं मागं भरपूर बघू शकता. तुम्ही डिझाईन वगैरे बघून घ्या.
ये देखो बंडल टू बंडल जितना चाहिए।
हे जे पण आहे पूर्ण बंडल टू बंडल आहे, पूर्ण सेट टू सेट येणार आहे. असं नाही की पूर्ण फ्रॉडचं वगैरे काही काम नाही आहे. तुम्ही इकडे या लाईव्ह वगैरे समजून पण, आणि जरी पण तरी नाही समजत आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल करा. जास्त याच्यातून काही सांगू शकत नाही. जे पण ट्रस्ट आहे, भरोसा आहे, त्या हिशोबाने तुम्ही या. एवढं सांगू शकतो, तुमचा विश्वास आम्ही तुटू देणार नाही. आणि अजून जर तुम्हाला व्हेरायटीज पाहिजे तर तुम्ही कॉल करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्यांना दुकान स्टार्टअप करायची तुमच्या जे रिलेशनमध्ये त्यांना शेअर करा. तुम्ही भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.